नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी धनेश्वर भुवनेश्वरममध्ये राहतो. एकत्रीकरण कार्यालयात मी तात्पुरत्या नोकरीवर होतो. काही काळातच माझे सर्व वरिष्ठ सहकारी त्यांच्या त्यांच्या पदावर कायम झाले, पण माझ्या कनिष्ठ सहकार्यासह माझी बढती बऱ्याच काळापर्यंत लांबली होती. आम्ही खूप प्रयत्न करूनसुद्धा हे घडत नव्हते. मी वरदीक्षा माला घातली व आम्हाला नियमित करण्यासाठी प्रार्थना केली. काही दिवसातच आम्ही सर्वजण आमच्या पदावर नियमित झालो. इतकेच नाही तर मला ज्या ठिकाणी नोकरी हवी होती त्या ठिकाणी मिळाली. अजून एक प्रसंग नमूद करावासा वाटतो. मला जागा विकत घ्यायची होती, म्हणून दोन वर्षापूर्वी जागा विकत घेणाऱ्या व विकणाऱ्या एका माणसाला मी एक लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे दिले होते. त्याने मला जागा दिली नाही किंवा पैसेही परत दिले नाहीत. मी त्याचा खूप पाठपुरावा केला, पण शेवटी त्याने मला उत्तर देणेही बंद केले. माझ्याकडे पावती नसल्याने मला पोलिसात तक्रार नोंदवता येत नव्हती. वरदीक्षा माला घातल्यावर व श्री अम्मा भगवानांना प्रार्थना केल्यानंतर त्याच माणसाने मला व्याजासह पैसे परत केले. वरदीक्षा माला घातल्यावर मला जो अनुग्रह मिळाला तो मला कळाला. माझ्या सर्व प्रार्थना ऐकल्याबद्दल श्री परमज्योती अम्मा भगवानांच्या चरणी हार्दिक कृतज्ञता अर्पण.